नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मेरिट लिस्ट लिस्टमध्ये पाचोराच्या रंगश्री कुमारी तनुश्री सोमरपूरकर बावीसवी, सोबतच एकोणपन्नास विद्यार्थी ए ग्रेडमध्ये. महाराष्ट्र शासनाच्या कला संचालकातर्फे दरवर्षी ही परीक्षा घेतली जाते. शासनाची रेखा कला परीक्षा इंटरमिजिएट दोन हजार चोवीसचा निकाल नुकताच लागलेला आहे. महाराष्ट्र, गोवा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या राज्यातून लाखोच्या संख्येने विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. इत्या दहावी परीक्षेत एक ग्रेड परीक्षेच्या अतिरिक्त गुण मिळतात. चित्रकलेच्या या परीक्षेत इतर सरकारी परीक्षाप्रमाणे मेरिट लिस्ट ही जाहीर होत असते. यात संपूर्ण विषयाची एक प्रत्येक विषयाची चार लिस्ट जाहीर होत असतात. या गुणवत्ता यादीत रंगश्रीची कुमारी तनुश्री राहुल सोमरपूरकर ही बावीसवी आली आहे. डिझाईन या विषयात महाराष्ट्रात टॉप टेन विद्यार्थ्यांमध्ये ती पहिली आली. तिला शंभर पैकी शंभर गुण मिळाले आहेत. सोबतच जिओमेट्री या विषयातही ती दहा टॉपर विद्यार्थ्यांमध्ये नववी आली. तिला त्या विषयात ब्याण्णव मार्क्स मिळाले. लोटार येथील मूळ रहिवासी प्रगतिशील शेतकरी राहुल सोमरपूरकर सोमरपूरकर पाचोरा रहिवासी यांची ती सुकन्या गुणवत्ता यादीत येण्याची रंगश्रीची ही पहिलीच वेळ आहे. सोबतच विद्यार्थ्यांनी मागील वर्षाच्या ए ग्रेडचे रेकॉर्ड मोडत या वर्षी एकोणपन्नास विद्यार्थी ए ग्रेडने उत्तीर्ण होऊन उच्चांक गाठला आहे. एकूण एकोणपन्नास विद्यार्थी ए ग्रेडमध्ये आलेले आहे. रंगश्रीचा निकाल शंभर टक्के लागला असून या विद्यार्थ्यांना सुबोध कांतायन सर, सौ भारत भारती कांतायन मॅडम यांच्या भारत दर्शनाची साथ लाभली. मेरिट लिस्ट व जास्तीत जास्त ए ग्रेडला विद्यार्थी आल्यामुळे सर्वांचे पाचोऱ्यात त्यांचं कौतुक होत आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.